SIP versus SWP कोणता पर्याय फायद्याचा आहे याबद्दल गुंतवणूकदारांच्या मनात बऱ्यापैकी कन्फ्युजन आहे. वास्तविक पाहता कन्फ्युजन असायचं काहीच कारण नाही, कारण दोन्ही कन्सेप्ट वेगळे आहेत. पण काय असतं की आमच्या फील्डमध्ये आम्हालाही सेल करायचा असतो, काही काही लोकांना तर सेल्सचं टार्गेट असतं. मग ते टार्गेट पूर्ण करण्यासाठी फॅन्सी नवीन नवीन कन्सेप्ट किंवा फॅड हे चालवले जातात, जेणेकरून गुंतवणूकदारांकडनं पैसे काढता येतील आणि त्यांचा बिझनेस होईल. पण तसं जरी असलं, समोरचं जरी तुम्हाला विकत असला तरी पैसा तुमचा आहे, कष्टाचा आहे, त्याच्यामुळं तुम्ही हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर SIP versus SWP असा एक बराच डिबेट चालू आहे. तर SIP म्हणजे सिस्टमॅटिक investment प्लॅन, ज्याच्यामध्ये आपण दर महिन्याला पैसे टाकतो. SWP म्हणजे काय की एक कॉर्पस आपल्याकडं असतो आणि त्यातून आपण पैसे काढतो. तर बेसिक दोन्ही कन्सेप्ट जर बघितल्या तर दोन्ही कन्सेप्ट एकमेकाला कॉम्प्लिमेंटरी आहेत आणि दोन्ही वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत. त्यामुळं SIP versus SWP असं कम्पॅरिझन मुळातच चुकीचं आहे. SIP म्हणजे काय की एखादा SIP कुणी करावी बेसिकली, जो आत्ता कमवतोय आणि आत्ता त्याला म्हणजे सॅलरी किंवा बिझनेसमधनं पैसे येत आहेत आणि जी काही गुंतवणूक त्यांनी केलेली आहे त्या गुंतवणुकीची आत्ता त्याला गरज नाही आहे, पण कालांतराने ज्यावेळेला त्याचं वय वाढेल, रिटायरमेंट होईल, त्यावेळेला तेव्हा त्याला हे पैसे लागणार आहेत. तर त्याच्याकडं कॅश फ्लो आहे, तो कुठून तरी कमवतोय म्हणून तो SIP करतोय. तो दर महिन्याला किंवा दर जे काही त्याच्याकडे जसे जसे पैसे येतील तसं तसं तो टाकू शकतो. SWP म्हणजे काय तर सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन. आता SWP कोणी करावी, ज्याच्याकडे आता कॅश फ्लो नाही आहे, म्हणजे त्याचं पूर्वी नोकरी होती, व्यवसाय होता, पण आता त्याचं तो रिटायर झाला आहे किंवा कॅश फ्लो बंद झाला आहे आणि आता त्याला जुन्या गुंतवणुकीतून त्याचा जो काही दैनंदिन खर्च आहे किंवा जे काही महिन्याचे खर्च आहेत ते त्याला चालवायचे आहेत, तर त्यांनी सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन म्हणजे SWP करावा. तर एखादा व्यक्ती तुम्हाला एखादा सेल्समन असं पिच करू शकतो, म्हणजे समजा तुमचं वय आहे 35, तुम्हाला पगार आहे 1 लाख रुपये आणि तरी तुम्हाला एखादा व्यक्ती सांगेल की सर तुम्ही 5 लाख रुपये टाका आणि SWP करा, ते तुमच्यासाठी चुकीचं आहे. SWP कधी करावी? SWPच्या आधीची स्टेप आहे SIP. म्हणजे उदाहरणार्थ समजा 10 वर्ष मी SIP केली, 10-10 हजार रुपये टाकले, माझ्याकडे एक 20 लाखाचा कॉर्पस जमा झाला आणि नंतर आता मला ते पैसे टाकणं शक्य नाही आहे, मला त्या पैशातून आता माझं घर चालवायचं आहे. तर त्यावेळेला जेव्हा माझा कॅश फ्लो बंद होईल आणि माझ्याकडं SIP करून चांगला कॉर्पस जमा झालेला आहे, त्यावेळेला मी त्यातून विड्रॉल चालू करेल, त्यावेळेला मी SWP चालू करेल.
त्याच्यामुळं SIP आणि SWP मधला हा जो फरक आहे हा आता तुमच्या लक्षात आला आहे. त्यामुळे SWPच्या नावाखाली जर कोणी तुम्हाला ट्रॅप करायचा प्रयत्न करत असेल तर त्या ट्रॅपमध्ये तुम्ही अडकू नका. दोन्ही कन्सेप्ट वेगवेगळ्या आहेत, दोन्हीचा पर्पज वेगळा आहे, दोन्हीची टाईमलाईन वेगळी आहे. या गोष्टी नक्की विचारात घ्या आणि मगच गुंतवणूक करा, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारचा मोठा लॉस होणार नाही. धन्यवाद.